नमस्कार. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेच्या या महिन्याच्या अखेरच्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. या महिन्यात आपण स्वभाव या विषयावरचं विवेचन ऐकताय. स्वभाव म्हणजे काय, तो कशा कशाने घडतो, कशा कशाने बिघडतो आणि त्याला सुधारता येतं का, त्यासाठी काय करायला हवं, याविषयी Bhagvadgita काय सांगते हे आपण आजपर्यंतच्या तीन भागांमध्ये ऐकलं. आता आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्ष ही माहिती वापरणं हे काही तितकंसं सोपं नसतं, कारण कळलेलं सगळं आपल्या नाठाळ मनाला वळवणं, पटवणं हे सोपं कुठे असतं. हे सगळं तत्वज्ञान आपण वाचतो, ऐकतो, आपल्याला ते पटतं सुद्धा, पण वापर करताना मात्र पुरती तारांबळ उडते आणि असंख्य अडचणी येतात, असंख्य समस्या भेडसावायला लागतात. आयुष्य यशस्वी किंवा अयशस्वी ठरवण्याचे आपले मापदंड आणि हे तत्वज्ञान याची सांगड ज्यांना घालता आली आणि नेकीनं आणि सचोटीनं तत्वांना मुरड न घालता आर्थिक बाजू भक्कम राखत यश मिळवता आलं आणि निर्लेप मनानं त्या यशाचा आनंदही घेता आला, अशा अमेरिकन गुंतवणूकदार आणि व्यावसायिक वॉरनबफे आणि चार्ल्समुंगर यांचे स्वभावाविषयी असणारं विवेचन आज आपण जाणून घेऊया. वॉरनबफे temperament असा शब्द वापरून असं विधान करतात की the most important quality for an investor is temperament and not intellect. मग नक्की कसं temperament हवं? तर ते पुढे म्हणतात, you need a temperament that neither derives great pleasure from being with the crowd or against the crowd. बुद्धिमत्ता नव्हे तर तुमचा स्वभाव, विचार करायची पद्धत गुंतवणूक करताना फार महत्वाची ठरत असते. अल्पकालीन नफा आणि बाजारात सध्या काय ट्रेंड आहे याचा पाठलाग न करता जो विवेक जागृत ठेवून निर्णय घेतो आणि गुंतवणूक करतो त्याला नक्कीच त्या गुंतवणुकीची योग्य फळं मिळतात. चिकित्सक पण संयमी स्वभाव ही गुंतवणूकदार म्हणून यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे असं ते मानतात. बाजारात क्रांती होत असताना आणि तंत्रज्ञान प्रगत होत असतानाही घाबरून जाऊ नये, कारण गुंतवणुकीविषयीची मूलभूत तत्व जी चिकित्सक आणि संयमी स्वभावाला पूरक असतात ती सार्वत्रिक आणि सार्वकालिक असतात, ती कधीच बदलत नाही असं ते म्हणतात.
डॉट कॉम बबल आणि दोन हजार आठच्या आर्थिक संकटात बाजारपेठेमध्ये उलथापालथ होत असताना त्यांच्या कंपनीला तग धरून राहणं जमलं ते केवळ याच तत्वांवर. या काळात त्यांना जाणवलेलं एक तत्व सांगताना ते म्हणतात की इतिहासातून लोक शिकत नाहीत हे इतिहास. स्वभाव या विषयावरचं हे विवेचन तुम्हाला कसं वाटलं ते मला आवर्जून कळवा आणि तुमच्या गीताप्रेमी मित्रमंडळींना तुम्हाला ते आवडलं असेल तर नक्की पाठवा. लवकरच भेटूया पुढच्या महिन्यामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत श्रीकृष्णार्पणमस्तू.